अभ्यासू नेतृत्वाचे प्रत्यक्ष परिणाम. बसवराज पाटील यांच्या इशाऱ्यानंतर एका दिवसात रस्ता दुरुस्तीला सुरुवात. काल दिनांक 23 जुलै 2025 रोजी जनसुराज्य शक्ती पक्षाचे जत तालुकाध्यक्ष बसवराज पाटील यांनी डफळापूर ते एकुंडी रस्त्याची अत्यंत दयनीय व धोकादायक अवस्था लक्षात घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागाला तातडीने दुरुस्तीचे आदेश देण्याची मागणी केली होती. जर एका दिवसात रस्त्याचं काम सुरू झालं नाही तर तीव्र आंदोलन केलं जाईल, असा स्पष्ट इशारा त्यांनी दिला होता. आज 24 जुलै रोजी सकाळपासूनच संबंधित विभागाने यंत्रणा सक्रिय करत दुरुस्तीचं काम युद्ध पातळीवर सुरू केलंय. जनसुराज्याचे नेते बसवराज पाटील यांच्यासारख्या ठाम व अभ्यासू नेतृत्वामुळे जनतेतून समाधान व्यक्त होत आहे. यावेळी बसवराज पाटील म्हणाले की संघर्ष नसेल तर विकास अशक्य आणि जबाबदारी घेतली की प्रशासनही हलते. आम्ही जो उठाव करतो त्या उठावाला जनतेतून थोडा जरी प्रतिसाद मिळाला तरी भविष्यात जत तालुक्याचा कायापालट करू. या रस्त्याची अडचण सर्व पत्रकारांनीही उचलून धरल्याबद्दल सर्व पत्रकारांचं व या रस्त्याचं काम ताबडतोब सुरू केल्याबद्दल सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचं पाटील यांनी आभार मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.